आता दोन दिवसांनी आईकडे जाऊ का, कारण उद्याचा एक दिवस असा. आमका ती
आपला रील इल्लेला असा इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती, तर तुमका कळलं असताला आज मामाकडे आम्ही गेलेलो. आणि आता अरे सेलातली जळण मस्ती मस्ती करते मंडळी, आम्ही बघितलेलो सेलात म्हणून बोलले. देव सुट्टी नाही
सुट्टी नाही.
पुढल्या सोमवारी घेऊ शकता मग घरात हळदी कुंकू असला तर फोन घेऊ शकता ना,
नाही. काम आता इतक्या दिवस आज घेतलंय. आधीच आधीच आणलं होता, इतक्या सुट्टी नाही आता.
पण बरा नाही घेतलं.
या कामाच्या बाबतीत प्रामाणिक हा.
अति प्रामाणिक आहे, प्रामाणिक नाही अति.
हा, अति प्रामाणिक.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आज दोन दिवसानंतर आपलं ब्लॉग येता आणि आता तुमका माहीत आता काय चालू झालेलं आहे,
हळदी कुंकू.
आता हळदी कुंकू चालू झालेला असं तर प्रत्येकाच्या घरात काय ना काहीतरी अशी वस्तू येत असते हळदी कुंकाचे. आणि गेल्यानंतर लहान असताना एक एक्साइटमेंट असता की वस्तू काय काय येलेत काय नाही रोज गेल्यानंतर आई. तशी आज आई आमच्याकडे हळदी कुंकू चालू झालेली असतात आता, तर गेलेली आई आणि आज काय काय आणलं नाही तर माहीत आहे, आम्ही काय बघूक नाही हो. तर आता आपण मस्त
आमचं काय आणलंय तर आमच्याकडे आता दोन तीन दिवस सततच चालू हा.
येस,
उद्या थोड्या जणांकडे हा, परवा असा.
आणि कदाचित आज आजीकडे सुद्धा होता आमच्या.
हम्म, आजीकडे पण होता. आजी साखर साखर वाटले, साखर
आज आम्ही तडत होतो दुपारी जेवक, आजीकडे गेलेलो. आजीन काय झाला फोन केलेला,
मीच आली बघून येलय ना.
येऊची होती मा आजी होय ना आजीकडे.
कोण आजीकडे बाबू गेलो ना सोनू, आजीकडे येऊन झाली.
हा
आजीकडे पण दोन दिवस आणि अजून पण
येस झालेला असा. त्यांचा कसा त्यांचा पाटो खूप मोठो असा, मग फिरत फिरत उशीर झालो का ज्या घराकडे स्टॉप जाता त्याच्यानंतर मग ते ठरवतात आणि दुसऱ्या दिवशी मग फिरक चालू करतात. असा आमच्याकडे सांगूचा लागतं नाही.
हम्म, आमच्याकडे सांगा आदल्या दिवशी. आणि अजून पण आमच्या आईकडे एक सवय आहे, तिनं आणलेला सगळा एकत्र करून ठेवतली आणि मग फोन करतली, ये आणि तुका काय त्यातला वया आता घेऊन जा. <laughs> तर आता दोन दिवसांनी आईकडे जाऊ का, कारण उद्याचा एक दिवस असा. आमका ती
आपला रील इल्लेला असा इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती, तर तुमका कळलं असताला आज मामाकडे आम्ही गेलेलो. आणि आता अरे सेलातली जळण मस्ती मस्ती करते मंडळी, आम्ही बघितलेलो सेलात म्हणून बोलले.
हे बरे वस्तू दिले कारण <clears throat> पीठ चाळू, कारण हे वस्तू कसे कोण काय जास्त आणून ठेवणार नाही, एक असली तर ती बरेच वर्ष वापरतात. तर आमच्याकडे आता आमची ती साईड ना थोडी फाटलेली, बरा झाला दिल्याने ती.
<laughs> दरवर्षी गावात असते ना एक
हम्म. चायची गाळणी,
चपात्यांचं प्रमाण जरा आमच्या घरात कमी जा.
पीठ चाळूचा,
<laughs> ह्या भारी आहे विम लिक्विड भांडी घासूक
विम लिक्विड, चायची पावडर, चायची चायची पूर्ण ह्या सोय हा.
फुल
साखर ह्या, साखर हा, गुळ हा,
हा
भांडा
भांडा
रव मासे भाजी.
बरीच घरा फिरलाय.
त्याच्यानंतर अजून दोन साबण,
दोरी आहे. दोन साबण,
हे दोन
हे दोन
निरमा
व्हॅनिश सारख्या सरगम.
आणि हो
व्हॅनिशची पावडर आहे आता होय ना. सरगम प्लस बिग शॉट.
पण ही पावडर बरी येता कपड्यांका. आणि आणि अजून एक गोळ.
अजून एक गोळाचा हे काय म्हणतात त्या.
ह्या सगळ्या फिराचा झाला का आम्ही आमच्याकडे घालतलो. आता हे दोन तीन दिवस गावात असतच बऱ्यापैकी हळदी कुंकू. आजही बरेच जणांकडे होता, अर्ध्यांकडे काय जाऊक मिळाक नाही, नाही जाऊ कारण वांगडा कोण नाही.
आणि गेल्या वर्षी पण आपलो ब्लॉग झालेलो, आई हळदी कुंकवाक दुसऱ्यांकडे गेलेली आणि आमच्याकडे हळदी कुंकू गेल्या वर्षी जाऊक नाही होता. त्याचं कारण काय होतं आई?
गेल्या वर्षी काकी वारली, कारण ओंकारची मोठी काकी वारली आणि तिका वर्ष होऊक नाही होता, म्हणून आम्ही गेल्या वर्षी करूक नाही होता.
येस
आता यंदा असतं आमच्याकडे.
येस म्हणजे गेल्या वर्षी गॅप पडली आमच्याकडे.
ते आता दोन चार दिवस घालून आम्ही पण करतलो. तर वाटलेला पुढच्या सोमवारी दिव्याक सुट्टी असतली, पण ताका सुट्टी नाही आणि आज सुट्टी घेतली, त्याच्यामुळे काय
देवसुटी नाही
सुट्टी नाही.
पुढल्या सोमवारी घेऊ शकता मग घरात हळदी कुंकू असला तर फोन घेऊ शकता ना,
नाही. काम आता इतक्या दिवस आज घेतलंय. आधीच आधीच सांगलं होतं इतक्यात सुट्टी नाही आता.
पण बरा नाही घेतलं.
कामाच्या बाबतीत प्रामाणिक.
अति प्रामाणिक आहे, प्रामाणिक नाही अति.
हा अति प्रामाणिक. किती काय त्याका आता आठ दिवस तरी मका सहलीक नाही काय ते ट्रिप गेली त्याका जावच्या आधीपासून बरा नाही, तरी पण एक दिवस करूक तयार नाही. काल डॉक्टर स्वतः बोलले आराम करूक सांगा त्याका, बडबडा आजचा दिवस खाडो केला ना. तर आता ह्या सगळा भरून ठेवूया, जेवणाची तयारी करू बाई.
आणि सध्या काय मधी थंडी लागता मधी नाही, तरी पण तब्येत बऱ्याच जणांच्या खराब झालेल्या आहेत.
हम्म सर्दीच सगळ्यांका सर्दी झाली या.
आमच्याला ते बघा औषधांचे बाटले सगळे असे.
ही सगळी औषधा गोळी काय विचारू नको. आता काढो करून ठेवले, आता काढो खाऊ थोड्या. म्हणजे सर्दी खोकलो आणि ताप नाही, ताप थोडं त्या काय इलेलं दिव्या गेलेलो दोन दिवस ताप, पप्पा गेलेलो ना, पप्पा एक दिवस इलो.
हम्म
आमका ताप नाही पण ता थोडासा वाटता सर्दी आहे अशी. गावात आमच्या बऱ्यापैकी जणांका असं नाही, हवामानामुळे तर हवामान चेंज होता.
मग गरम पाणी पिवा सगळ्यांनी, सगळ्यांका सल्लो गरम पाणी पिवा,
हम्म गरमी या, गरमी नाही गरमी होता, हा गरमी होता आणि थंडी लागता त्याच्यामुळे तर.
गरम पाणी पिवा. आई एक सुधारणा नाही काय बोलत आई, तू सगळं सामान भरून ठे.
हा तर आता ह्या सगळा भरून ठेवूया. हे आधी बरं झालं, हे दोन वस्तूंका खुश सगळ्यात जास्ती, कारण काला हा हे दोनही वस्तू गरजेचे असतात नाही.
चायची हे सगळ्यात जास्त यूज होणारी वस्तू आहे घरातली ही एक, ही पण चायची गाळणी.
असं काय पटकन असं काय लक्षात राहणार ना, कधी पीठ चाळून घेतल्या लक्षात आपली फाटली नाही तर काय झाला. <coughs> मावशीने गेल्या वर्षी दिले आमका पाठवले. एक रो
बरा
रामनाथ बाजार
दिव्या विम बघतो बरोबर आता क्वालिटी.
हाच विषय काय
हा
चमचोभर खाऊन बघू
हाच विषय
खा ह्या करून बघ गो, ती भांडी आहेत ती जरा हे करून टाक बघ जरा चकाकतात काय
भांडी घासून
आईन भांडी असल्या.
असंच. आता चाय पिलो. विमची क्वालिटी चेक. रव्याचा काय करतो? तिखट रवो कर,
आपल्या व्यवस्थित येणार ना, नीट करू.
तिखट रवो
कधी करू उद्या?
उद्या कर, माका चलता.
मिरची नाही, हिरवी मिरची सरली आहे.
आमच्या घरात म्हणजे नाश्ता म्हणजे तो डबो.
<laughs> कारण खावचोय ह्या नसता आणि उठण्याचोय ताळमेळ नसता. पोहे केले तर एकटोच खातलो, संध्याकाळपर्यंत कोण नाही खाणार असं. अर्धे मी टाकूचे लागतात ते असे बिस्किट.
आणि खाण्यावरनं म्हणजे आता आपणा काय बंधन नाही हा. आता ठरवलेली गोष्ट झालेली असा. आता मी चिकन वगैरे खाऊ शकते, त्याच्यामुळे आज पण मस्त मी चिकन आणूक सांगले. आता आई कशा प्रकारे करता तर आता बघूचा.
आमच्याकडे रोजच चिकन आहे.
रोज असता पण आता आजीयन पण माका आजीयन आजीयन माका सांगल्यान आता महिनोभर खायत रवायचा मासे वाटत.
आता कंटाळ कंटाळ जरा. मासे मटण तुका काय आवडतं तर खायत राह. आता आमका मालवणाक जायचं एक दिवस माशाक.
मालवणाक लिलावाक जावचा ऐक.
पैसे होईत, पैसे होय.
पैसे
<laughs>
पैसे नाही फुकट देतले तुका काय.
पैसे असले का जावं मस्तपैकी. आणि लिलावाय बघूया आणि मासे पण आणूच्यात. आईस बॉक्स बाहेर काढूनच ठेवलेला, कधी पण जायचं <laughs> असं ठरवायचं कधी आणि जायचं.
तर मंडळी आता साडेआठ होई दिलेले असत, तर आज बघूया आई कशा प्रकारचा चिकन घालता, कारण रोज बनयत पण तेव्हा माका काय खावचा नसायचा, त्याच्यामुळे काय असं वाटा नाही, एक्साइटमेंट नाही काय खावची.
आज एका कसा वया कसा वया नुसता चिकन मसाल्यात शिजवून तिचं रसो काय काय सूप काढून दे मला सांगता.
सूप
आता कसा सूप येताना बघूया.
आज आपण सूप टेस्ट करतो, बघूया आता आई कसा सूप बनवता. सूप झाल्यानंतर पण दाखवते.
माका डोक्यात आयडिया डोक्यात आयडिया येणार नाही का सूप कसा करून देऊ.
दे तू काय तरी सूप
नुसता मसाल्यात पाणी टाकून काढूया.
कसं कसं होता चव वेगळी लागतली ना.
सूप सूप करू शकतो सूप सूप.
थोडे मसाले होय नाही आपल्याकडे संपले.
आणि मंडळी बरेच जण असं म्हणतात की बाहेरचा पण दाखव, घरातला कशाक दाखवतं, तर मी खूप वेळा सांगून मोकळं झालेलो असे. एकतर चॅनल आमचं असं सोडूनच द्यावा, पण मी आमच्या आठवणी असत, आनंदाचे काही गोष्टी असत ते शूट करते आणि ते अपलोड करते. म्हणजे कायमस्वरूपी आता मोबाईलमध्ये तर आठवणी मोबाईल चेंज होतात, त्याच्यानंतर ते इरेज होऊन जातात, सगळेच काय मिळतात असं नाही. पण यूट्यूब असो प्लॅटफॉर्म असं तुमच्या सगळ्या आठवणी तुमका कायमस्वरूपी मिळतले पिढ्यान पिढ्या. आणि जे काय कोण आवडीन बघतात आणि त्या आमच्या आनंदात आम्ही सहभागी त्यांना करूचो प्रयत्न करतो एवढाच. आणि जसं की मागच्या टायमाक बोलले वाईट कमेंट दिली, आता आमच्याकडे मस्तच ऑप्शन इल्लेलो असा direct hide user from channel, म्हणजे पुन्हा त्यांचो काही संबंध येवचो नाही, त्यांका व्हिडिओ दिसतले पण त्यांचे वाईट कमेंट वगैरे काय येवचा नाही.
हा आणि एक आणि बरेच वेळा कसं होतं माहिती आहे, जेव्हा आम्ही सांगतो ना,
आम्ही खूप वेळा सांगून सांगून कंटाळले, म्हणून आम्ही घरातल्याच शूट करते, कारण घरातली पाच माणसा काय काय घरातली माणसं फॅमिली असं ती महत्वाची आहे.
हा
त्याच्यामुळे असं काय नाही की बाहेरचा आता फिरान फिरान दाखवायचा असलेला तर मी ताच केलेला असते, पण माका ह्या इम्पॉर्टंट वाटता.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, बरेच म्हणजे कसा होता निगेटिव्ह कमेंटचा असा आपण म्हणतो सोडून देऊया, पण तसं असं मनापासून वाईट वाटतं तेव्हा जेव्हा काहीतरी अशी गोष्ट कोणतरी एखादं बोलता. आणि शक्यतो कसं होतं त्या दिवशी पण अशी <clears throat> एक कमेंट होती काय तर तुम्ही आता बऱ्याच वेळा कसं होता तो दुर्लक्ष कर दुर्लक्ष कर, पण त्याच्यानं दुर्लक्ष करूक नाही कारण तो मनाक लागलेला असता, तर मनात येतच राहता. आणि एक कमेंट अशी होती काय त्या दिवशी आम्ही आमचं शिरो हे झालं तर ती गोष्ट काय आला, तू एका व्हिडिओसाठी तू किती नाटक करतं. आमका पहिली गोष्ट नाटक करची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट काय होता, शेवटी जो एखादा प्रसंग असतात तो जनावरांच्या बाबतीत असं नाही काय असं नाही, तो असो दाखवू ना किंवा आम्ही दोन तीन दिवस तेव्हा अजिबात
दाखवायचा असला म्हणजे तर त्याची कंडिशन एवढी खराब होती ना की ता पण मी दाखवू शकलो असते.
हां ता दाखव, पण असं तर दाखवून त्याचा खेळ मांडणं ह्या योग्य नाही वाटणार आमका. कारण ते शेवटी त्याचे जे काय त्रास होते हाल होत होते ते त्या जीवानच सहन केल्यानं. आणि व्हिडिओ चालाच्यासाठी ता दाखवून व्हिडिओ असं ह्या करणं तर आमका योग्य आमच्यासाठी नव्हतं, एक दिवस चालत हां.
आणि असं चाललं तरी एक दिवस चालत व्हिडिओ, वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस करू शकतोस काय.
आणि असा म्हणजे काही दाखव व्हिडिओ चालण्यासाठी असे काहीतरी बरेच असे प्रसंग, पण आम्ही त्या सगळ्यात ह्या करणंच नाही, दाखवणं नाही. आणि तसं दाखवून ते व्ह्यूज घेणं आमका योग्य वाटणार नाही म्हणून दाखवत नाही. नाटक करचो काही विषय नाही ना व्हिडिओसाठी म्हणा. आमचं जा काय असं तर लाईफस्टाईल आम्ही दाखवतो, जे काय घरात जा काय वातावरण असत ता. आणि
आणि आमका मजा येता म्हणजे काय, आमची सारखी व्हिडिओ आमच्याच बघित असता परत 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 जुना सगळा बघूक मिळता.
<laughs> कारण मी पाठचे पाठचे जाऊन बघते मागे आम्ही का म्हणजे पहिल्यांदा आम्ही काय केला, कसे व्हिडिओ केले, कशी सुरुवात केली, त्या सगळं आम्ही बघित असते. आणि त्याच्यातनं पण आमचे म्हणजे स्वतःचेच काय चूक चुकलेला असत मागच्या व्हिडिओमध्ये, काय थोडे चुका झाले त्याच्यात सुधारणा काय करू बाई, किंवा आम्ही बोलता बोलता काय चुका म्हणजे पटकन काहीतरी असं चुकीचं बोलान गेलो काय, ह्या सगळ्या शोधण्याचा प्रयत्न करीत असते मी. म्हणून मी परत परत मागचे जाऊन व्हिडिओ असे म्हणजे, आणि ज्याच्यावर वाईट कमेंट होत तर ते व्हिडिओ मी नक्कीच चार पाच वेळा तरी बघते, म्हणजे खरोखरच आपल्याकडनं काहीतरी चुकला म्हणून कोण असं काहीतरी बोलता की काय, ह्याच्यासाठी मी बघित असते. कारण जाणून बुजून चूक करणं ह्या मुद्दाम काहीतरी करणं आणि लोकांपर्यंत काहीतरी चुकीचं पोचवणं ह्या तर आमका अजिबात योग्य वाटणार नाही. आणि आमचं तर कामच नाही मुळात, आधी आपलं कामच नाही, कारण आमचा तर स्वभाव पण नाही जा जसा हा त्या गोष्टीकच हे करून.
म्हणून मी आपलो आमच्या घरातला शूट करते मस्त, ज्यांका आवडीन बघतात त्यांच्यासाठी आमचा.
<coughs> आणि कधी कधी कसं होतं माहिती आहे, म्हणजे असा आता बोल विषय येईल मला मी सांगते, कधी कधी जेव्हा आम्ही हॉटेलचं प्रमोशन करतो किंवा काय होतं तेव्हा कसं असतं, जेव्हा जा आमच्या समोर असता ताच आम्ही दाखवतो. असं काहीतरी दाखवच्यासाठी आता नंतर जेव्हा कस्टमर थंय गेल्यानंतर त्यांचं काहीतरी असं होतं ना, त्याच्यात आमचा दोष नसता. कधी मी एक दोन वेळा असं पण बघले काय तर ओंकार तू काय पण चुकीचं दाखवता, आम्ही जातो त्या प्रत्यक्षात वेगळं असतं, तू पैशांसाठी करतो, तर असं पैशांसाठी नसता. आणि आम्ही प्र जेव्हा एखाद्याचं प्रमोशन करतो तेव्हा पण सांगतो काय जा आमका जा समोर असं तास हे करा, कारण चुकीचं काय करू नको, आमचं पण नाव खराब होतं त्याच्यात ना ओंकार काहीतरी चुकीचं करता म्हणा. तर बिझनेसवाल्यापेक्षा पहिला नाव आमचं खराब होतं याची कल्पना आमका असता, म्हणून जाणून बुजून असल्या गोष्टी आम्ही काही करणं नाही कधीच.
येस, असो विषय आहे. तर काय नाही <laughs> आता विषय विषय इतके इतके बोल हां बोलतच राहतलो, मग आपण सूपकडे लक्ष देऊया.
आता आपलं रसो सूप सूप कसा होता बघूया. खूप गोष्टी असतात बोलण्यासारख्या, सगळ्याच गोष्टी असे बोला नाही होणार. आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्या मनाक लागलेल्या असतात, पण ते आपण असं बोला पण शकणार नाही, कारण समोरच्याचं नाव घेऊन बोलणं ह्या योग्य नाही वाटणार, कारण त्याच्यावर नंतर मग बरेच कमेंट येतात काय होतं हे आमका पण माहिती आहे, म्हणून आम्ही बोलणं पण नाही आणि शक्यतो नाव घेणं नाही.
येस,
पण एक दिवस तरी असा जर जाणून बुजून कधी असं काय झाला तर त्यावेळेस नाव मात्र नक्कीच घेतलं, मी तर नक्कीच घेतलं आहे.
तर आता म्हणजे सूपची वाट बघूया. आई काय बनवून देता आता बघूया, ते काय माहीत नाही हा.
हां,
असा बनवचा आता <laughs>
असा अंदाज आहे सहज. हे बोलता सूप कर, पण बघू त्याचा सूप होता काय काय होता केल्यानंतर <laughs> केल्यानंतर हे आमचं
बघूया चल. सब सब जात. चला मंडळी, आपलो सूपचा प्रोग्राम थोडंसं लेट झालेला, मग म्हटला सू सूप आता जेवणासोबतच त्याचा आनंद घेऊया.
समजा नाही कधी खाऊचा.
आईक माहीत नाही, आईक वाटलं मी जेवणासोबतच खातले, त्याच्यामुळे आईन काय म्हाका बोलाक नाही, मी पण गडबडीत विसरले. सो असा असा ह्या आपला सुक्या चिकन, इकडे एकदम सूप आणि इकडे आमटी आणि भात.
चला
आजचं आपलं जेवण रेडी झालेलं असा ह्या मस्त. आणि आपण सूप आईन काय केलं आता हाय गरम
होय.
आपण आता वाटत बघूची लागतली, पर्याय नाही. बहुत गरम, पेलो गरम झालो.
गरम झालं
पप्पा तुम्ही नाही का सूप नको दिव्या
माका
देते फार असं उकले
नको बाय, नको नको.
पिऊन बघा, सर्दी पान जातेली पप्पा.
सुकान जात बाबा.
हो सुकता.
सुका सूप तरी घेताय.
तू गेला कंटाळा नको.
हं? नको तर नको,
बस.
टेस्ट केलं डायरेक्ट अंदाज आपला आपला.
ह्याच्या राहायचं सगळं.
हे बघा, ही आमच्या कोकणी माणसांची सवय, डायरेक्ट भातावर आमटी नाही.
परत
भातारच वाटी भरूक नको
बस.
<laughs> आता आता वाटी यांचो ट्रेंड इलो हळूहळू, पहिले भातारच नाही.
बचत. हम्म भातारव ना, भाताच्या
बाजूक मासो
ठीक आहे.
बाजूक.
बाजूक पहिला असा होता बाप्पा बाजूक,
हा असं भात, असं भात आणि अशी साईड ना आमटी बनले
झाड ना आमची.
मग लावून लावून भाता खायची
अशी कोणतरी हा बघ बाहेर
बनी
ना.
हम्म हा त्याच्यात भात कोलसून खायचं असं
बरं खातलं.
<laughs> मग तू विचार कर, तुझ्या बघण्यातच आता जेवणाच्या ह्याच्यात किती चेंज झालं होतं, म्हणजे बाकीचे वस्तू कसे बदलले असतले.
तसा होता अगोदर, असं भातार घेत नाही. हम्म आता वाटीशिवाय नाही जेव्हा आमटी.
<laughs>
एवढा नको आई.
आम्ही ना आम्ही अशी भातारच घेतो.
मग हॉटेलमध्ये तेव्हा जेवण कसा गावा वाटी येत आमटी.
वाटी येत ना आम्ही तेव्हा किती जेवलो
<laughs>
आई
हॉटेलात.
किती रुपये असतात तरी था असा जेवण आई बांगड बांगड्याचं जेवण बी असं स्वस्तात स्वस्त तुझ्या बघण्यात किती?
हे बा तुका घे, माका फक्त तुका घे, मग फक्त आमटी द्यायची.
माहिती नाही माका.
बाप्पा तुमच्या बघण्यात
शं आम्ही जेवलो तेव्हा किती शंभर रुपये ना
शंभर रुपये.
मग ह्याच्यापेक्षा कमी नाही.
बांगड्याचा. नाही हो, आम्ही शंभरातच जेवलो.
आता पण खंय खंय गावता
नाही तर अगोदर काय जेवचो विषयच नाही हॉटेलात किती पण जाता घराडे.
घरातकडे. इतकं वेळ बोलले पण या थंड काय जाऊ नाही.
प्याल्यात तुका थंडच जाऊचं नाही, वाटी थंड जाताला.
या मंडई टेस्ट करूया मंडई, थोडं थंड लागता. मस्त.
बरं ना
सर्दी पळाकच होई गावठी सारख्या सेम.
रश्याबरोबर जेवा मस्त होतं.
गावठी नाही हा, पण गावठीची मजा वेगळीच.
ऐकलं ना?
किसून खोबरा घातलेला नाही देवपानाचा.
ना तसं रसो करू.
हो, त्याच्याबरोबर जेवा, मस्त जेवा.
या मंडई मस्त जेवण करूया.